आणि आणि उद्या मग इथून अकरा किलोमीटर आपल्याला जायचं आहे. तर बघा मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत आपल्या स्टेला. स्विमिंग पूल पण मिळतोय, त्यामुळे तुम्ही जर तर नमस्कार, तो हा व्ह्यू दिसत नव्हता, तर आतमध्ये आवाज वगैरे मस्त ऐकू होतो. तर मस्त आईस्क्रीम खा आणि मधून डायरेक्ट बीचवर. तर हा बीच चांगला. तर आता आपण थांबलेलो आहोत मस्तपैकी उसाचा रस प्यायला. तर मित्रांनो, सात वाजून पंचेचाळीस मिनटं झालीत, आपण परत आलेलो आहोत Dapoli मार्केटला. आणि इथून मी घेतलेली आहे आता पार्सल कोकण जायकामधून. इथून आपण जाणार आहोत बुरोंडीकडे. एक सुंदर असं वुडन कॉटेज आहे, तिकडे आपला स्टे आहे. तर आता आपण इथे निघूया, मी तुम्हाला ते स्टे वगैरे दाखवतो. चांगला स्टे आहे तिथे आणि सी व्ह्यू वगैरे आहे त्याला. आणि आणि उद्या मग आपण परशुरामांचं स्टॅच्यू वगैरे सगळं एन्जॉय करूया, आहे ना. <laughs> तर वॉटर बॉटल वगैरे पण कॅरी करतो. ॲक्च्युली तिकडे रेस्टॉरंट आहे, पण रेस्टॉरंट आता बंद झालं असेल. आठ वाजलेत. उद्या सकाळी ब्रेकफास्ट आपण रेस्टॉरंटलाच करणार आहोत त्यांच्या. तर आता जाताना सगळं घेऊन जाऊ, माहीत नाही तिकडे काय आहे की नाही आहे ते, पण स्टे ऑसम आहे, ऑसम. उद्या स्टे मी तुम्हाला सकाळी पण दाखवेल. आणि आता रात्रीचा व्ह्यू पण आपण बघणारच आहोत. तर चला मित्रांनो, आता आपला प्रवास सुरू झालेला आहे बुरोंडीकडे. इथून अकरा किलोमीटर आपल्याला जायचं आहे आणि फुल थंडी लागणार आहे. रस्ता पण सुमसान आहे. त्याच रस्त्याला गेल्या वेळी मी लेपर्ड पण बघितलेला, त्याची रील आहे माझी इंस्टाग्रामवर. आणि त्याच रस्त्याने आता आपण चाललेलो आहोत अंधारातून. तेव्हा तर माझ्याकडे कार होती, आता माझ्याकडे बाईक आहे <laughs> आणि अर्णवी घाबरलेली आहे. <laughs> काय नाही, त्या रस्त्याला नेहमी रहदारी चालू असते, सो नो टेन्शन. मस्त दिवाळीची तयारी आहे सगळीकडे, फटाके फुटतायत, वातावरण कसलं थंड आहे, मस्त, एक नंबर. आणि हो, याच्या पूर्वीचा जो पार्ट होता त्याच्यामध्ये मी पूर्ण Dapoli चे प्लेसेस कव्हर केलेले आहेत मुरुड बीचपर्यंत. तर ह्या पार्टमध्ये मी आमचा आजचा स्टे वुडन कॉटेजचा, त्याच्यानंतर उद्या सकाळी Parshuram स्टॅच्यू आणि राहिलेली ठिकाणं ही कव्हर करणार आहे. तर हा पार्ट पण शेवटपर्यंत बघा आणि प्रिव्हियस पार्ट पण बघा, म्हणजे तुम्हाला Dapoli ची फिरायची ठिकाणं ही माहीत पडतील. पूर्ण डिटेलमध्ये गाईड केलेलं आहे मी, रस्ते, प्लेसेस वगैरे सगळं. आणि त्याच्यामध्ये आपण कड्यावरच्या गणपतीला पण गेलेलो, तर ते पण मी कव्हर केलं व्यवस्थितपणे. आणि इन्स्टाला रील पण आहेत, तर इन्स्टा चॅनल पण चेक करा. इन्स्टा चॅनल मी स्क्रीनवर दिलेला आहे.
तर बघा आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या लोकेशनला. हे बघा पूर्ण स्ट्रीट लॅम्प्स वगैरे सगळ्या चालू आहेत. तर बघा मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत आपल्या स्टेला आणि सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. इथे तुम्हाला ॲम्पल अशी कार पार्किंग स्पेस दिलेली आहे. इथे तुम्हाला गार्डन आहे, लॉन आहे, पूर्ण छानपैकी झोपाळा आहे. हा जो विला आहे आपला हा वन बेडचा विला आहे. ह्याला पण मस्तपैकी अशी बॅल्कनी दिली. मी तुम्हाला पहिला हा विला दाखवतो. हा बघा, छान लाईटिंग केली दिवाळीची. इथे तुम्हाला मस्त अशी सिटिंगची सोय आहे. वरती छान असं ॲम्बियंट लाईटिंग केलेली आहे. त्याचबरोबर असं स्पेशियस तुम्हाला इथे हा बेडरूम एरिया मिळतोय. वरती कमीत कमी दीड टनची की दोन टनची ही ए सी असेल. इकडे तुम्हाला वॉर्डरोब मिळतोय. बाकी तुम्हाला इकडे आतमध्येही सिटिंग आहे. मस्त अशी एक मोठी स्क्रीन आहे तुम्हाला एंटरटेनमेंटसाठी. सगळीकडे ॲम्बियंट लाईटिंग आहे. तुम्हाला इकडे एक्स्ट्रा मॅट्रेस आहेत. त्याचबरोबर तुम्हाला इथे रेफ्रिजरेटर आहे. इन्व्हर्टर बॅकअप तुम्हाला इथे दिलेला आहे. आणि तसेच तुम्हाला एक क्वालिटी वॉशरूम आणि टॉयलेट एरिया पण इथे आहे. ग्रीझर आहे तुम्हाला ट्वेंटी फोर आवर्स गरम पाण्यासाठी आणि जॅगवार फिटिंगचे कमोड वगैरे सगळं इकडे सिंक, इथे वॉश बेसिन वगैरे तुम्हाला दिलेली आहे. आणि टॉयलेटरीची पण अरेंजमेंट आहे सगळी तुम्हाला. आणि बेस्ट पार्ट म्हणजे बेडमधून तुम्ही बाहेर निघालात की तुम्ही इथे मस्तपैकी असं रिलॅक्स करू शकता. हे बघा, आहे की नाही एकदम भारी प्रॉपर्टी. आणि असंच तो टू बेडचा विला आहे, तो आपण आता बाहेरून बघूया, कारण आता सध्या त्याची चावी नाही आहे, तो लॉक आहे. अर्णवी फुल एन्जॉय करते. काय कसा वाटला? आणि त्याचप्रकारे बघा हा आहे बाजूला टू बेडचा वुडनचा विला. ह्याला पण सेम तुम्हाला लॉन वगैरे आहे, झोपाळा आहे. इथे अशी सुंदर लाईटिंग केलेली आहे प्लांटेशनच्या बाजूला. इथे असा एक शोपीस ठेवलेला आहे वॉटरफॉलचा. आणि याला तुम्हाला दोन बॅल्कनी मिळत आहेत. हा एक बेड आहे आणि हा एक बेडरूम आहे. असे दोन बेडरूम तुम्हाला इथे मिळत आहेत. इकडे तुम्हाला कॉमन टॉयलेट आहे आणि त्याला तुम्हाला मास्टर बेडरूम आहे. तिकडे अटॅच टॉयलेट वगैरे आहे आणि सुंदर अशी बॅल्कनी आहे बघा.
तो सब लोग के पास ही रहता है.
<laughs> आणि ही सेकंड बॅल्कनी आहे तुम्हाला, जिथे तुम्ही बसून चिल करू शकता. जर तुम्ही दोन फॅमिली येत आहे, कर जर तुम्ही दोन कपल येत आहेत किंवा पूर्ण मोठी फॅमिली येत आहे तर तुम्ही हा विला पूर्ण बुक करू शकता. किंवा जर तुमचा मोठा ग्रुप आहे तर तुम्ही हे दोन्ही वुडन विलास बुक करू शकता. तसेच मित्रांनो तुम्हाला इथे बघा स्विमिंग पूल पण मिळतो आहे. त्यामुळे तुम्ही जर इकडे स्टे करायला आलात ना तर तुम्हाला हा स्विमिंग पूल पण एन्जॉय करता येणार आहे. या सर्वांचे दिवसाचे शॉर्ट पण आपण कव्हर करणार आहोत.
तर मित्रांनो, हा आहे गझिबो एरिया. तर इथे तुम्ही बसून मस्त रिलॅक्स करू शकता, चिल करू शकता, गप्पा मारू शकता आणि समुद्राच्या हवेचा फील घेऊ शकता. थंड अशी हवा सुटलेली आहे. इथून समोरून तुम्हाला समुद्रातल्या बोटी किंवा समुद्राच्या बाजूला जेवढ्या लाईटिंग्स आहेत त्या बघायला मिळतील. गझिबोवर जाऊया आपण, पण त्याच्या आधी मी तुम्हाला रेस्टॉरंट दाखवतो. हा सगळा नाईट व्ह्यू आहे, आपण दिवसाचे व्ह्यू पण पाहणार आहोत. तर हा बघा, हा आहे रेस्टॉरंट आणि सुंदर असा रेस्टॉरंट आहे. हा पूर्ण रेस्टॉरंट एरिया आहे आणि हा रेस्टॉरंट पूर्णपणे सी व्ह्यू आहे. हे बघा, इथे जर तुम्ही पुढे गेलात ना तर हे पूर्णपणे clear sea view, open sea view restaurant आहे. इथून तुम्ही पूर्ण समुद्राचा आनंद घेऊ शकता. ज्या समोर लाईट्स दिसत आहेत ना तुम्हाला, ह्या सगळ्या कोस्टलच्या आहेत आणि आतमध्ये काही बोटी फिरत आहेत. आणि हा आहे आपला गझिबो. गझिबोवर सुंदर अशी सेटिंग दिलेली आहे. इथे तुम्ही तुमचा वेळ छान प्रकारे घालू शकताय. बघा, फॅमिली, फ्रेंड्स, तुमचा ग्रुप वगैरे आला ना की छान असा वेळ घालू शकता. मस्त अशी हवा सुटलेली आहे. इथून तुम्ही ह्या समुद्राची कोस्टल लाईन जी दिसते ही पूर्ण लाईटिंग बघा एन्जॉय करता येते. समुद्रात काही मच्छीमार बांधवांच्या बोटी फिरतायत, त्या पण इथून दिसतात, पण त्या खुल्या डोळ्यांनी तुम्हाला जास्त बेटर दिसतील कॅमेऱ्यापेक्षा. तर नक्की या प्रॉपर्टीचा एक्सपिरियन्स घ्या. आता आपण पाहूया डे टाईमचे व्ह्यू. तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. सकाळ झालेली आहे, जवळपास आठ वाजायला आलेले आहेत आणि मस्त सनलाईट आतमध्ये येते बघा. ॲक्च्युली काचेतून आभाळांना खूप सुंदर दिसते, ह्याच्यात डिफाईन नाही होत आहे. मी तुम्हाला बाहेरचा पण व्ह्यू दाखवतो बघा. मस्त गारवा आहे बाहेर वातावरणात बघा. आणि हा आहे आपल्या प्रॉपर्टीचा डे टाईमचा व्ह्यू, जो आपण काल रात्री बघितला. अशा प्रकारचे हे वुडन कॉटेजेस दिसतात डे टाईमला. बघा, तर आता गझिबोच्या इथून आपण सी व्ह्यूचा पण आनंद घेऊया. तर मित्रांनो, आता आपण नाश्ता करायला आलेलो आहोत आणि बघा इथे हा गझिबो आहे. तर इथे सुंदर प्रकारे असा नाश्ता आता सुरू आहे आपला. कांदेपोहे मागवलेत, अर्णवीसाठी मॅगी मागवले. आणि या गझिबोवरून जर रात्री मी तुम्हाला दाखवत होतो हा व्ह्यू दिसत नव्हता, तर बघा अशा प्रकारे हा पूर्ण सी व्ह्यू तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि हे खाली रेस्टॉरंट आहे. तर आता आपण इथून थोड्या वेळात चेकआउट करणार आहोत आणि जाणार आहोत सुवर्णदुर्ग फोर्टला. बघूया बोट चालू आहेत का. <laughs> तर मित्रांनो, फायनली आता आपण इथून निघत आहोत. मस्त स्टे होता, एन्जॉय केला आपण. आता इथून मी जाणार आहे परशुरामांच्या पुतळ्याच्या इथे, तो मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर लाडघरच्या इथे जाऊ आणि त्याच्यानंतर प्लॅन आहे सुवर्णदुर्ग किल्ल्यावर जायचा. तर हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. आणि ह्या स्टेची जर तुम्हाला बुकिंग वगैरे हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ह्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. मित्रांनो, आता आपण निघत आहोत इथून. छान एक्सपिरियन्स होता स्टेचा. तुम्हाला पण इकडे स्टे करायचा आहे तर नक्की या. ग्रुप, फॅमिली, कपल्स मस्त स्टे करू शकता. तर बघा इकडे तुम्ही तामस तीर्थाला आलात ना की तुम्हाला मस्त असं परशुराम स्टॅच्यूचं दर्शन होतं.
Yummy yummy. उतरो पहिला बाबू.
आणि आता सगळी लोकं फिरायला यायला लागलीत, कारण दिवाळी वेकेशन सुरू आहे.
हम्म, रुका.
तर बघा हा एक टुरिस्ट स्पॉट आहे आणि सुंदर घडवलेली आहे
Abba, what are you planning to have?
Shri Parshuram भूमी. आपलं जे कोकण आहे ही परशुराम भूमीच आहे. बघा काय मस्त आहे. अर्ध गोलाकार पृथ्वी आहे, त्याच्यावरती परशुरामाची मूर्ती उभी आहे.
लाव लाव पण.
आणि याला तामस तीर्थ का म्हणतात माहिती आहे काय? कारण इथून जी समोर लाईन दिसते किंवा बीच दिसतो तो तांबूस रंगाचा दिसतो, त्याच्यामुळे याला तामस तीर्थ असं ओळखलं जातं. आणि ह्याच्या आतमध्ये जर तुम्ही गेलात ना तर हे ध्यान स्थळ आहे, म्हणजे ध्यान करू शकता आतमध्ये जाऊन. तर आतमध्ये आवाज वगैरे मस्त एको होतो. माझे पहिले पण व्हिडिओ आहेत ह्याचे, त्यामुळे मी आता तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवतो हे सगळी जागा. हे बघा है ना, भारी एकदम. तर चला आता निघूया आपण लाडघर बीचकडे. तर वेळ पण झालेली आहे, ऊन आलं डोक्यावरती. बारा वाजलेत, बारा वाजून पाच मिनटं. तर इकडे पण या, नक्की विजिट करा. समुद्राचं दर्शन वगैरे तुम्हाला इथून होतं. तर सी व्ह्यू पण तुम्ही इथून एन्जॉय करू शकता. तर मस्त आईस्क्रीम खायला बिझी झालेली आहे अर्णवी. तिथे ता परशुरामांच्या स्टॅच्यूच्या बाहेरच एक आईस्क्रीमचा टेम्पो उभा असतो. तर गरमा एवढा वाढला ना, सगळे टुरिस्ट पण इथेच उभे आहेत. आईस्क्रीम राधिका आणि ही अर्णवी हे दोघं पण आईस्क्रीम लवर आहेत. <laughs> मी नाही आहे तेवढा.
बघा ना, गुजरात वगैरेवरून पण गाड्या येतात इथे, लोक लांबून लांबून येतात फिरायला. इथे बघा तुम्हाला एस टी सर्व्हिस पण आहे, ही जाते कोळथरेपर्यंत, वाया बुरोंडी, शैलेश्वर. तर आता आपण चाललेलो आहोत लाडघर बीचच्या इथे. तर इथे एक जंक्शन येतं, इकडे एक कॅन्टीन आहे, हॉटेल आहे, हे लाडघर ब्राह्मणवाडी आहे. हे बघा हॉटेल वक्रतुंडच्या इथून तुम्हाला हा रस्ता जातो लाडघर बीचकडे. आणि लाडघरला जाताना ना तुम्हाला असा मस्त रोड आहे, असा तुम्हाला गाव बघायला मिळतो सुंदर. हा बघा पूर्ण असा जंगलातून जातो हा रस्ता, पण बऱ्यापैकी आता बनवला रस्ता, नाहीतर पहिला खराब होता हा रोड, तर बऱ्यापैकी झाला आहे. नाही इथे पुढे अजून खराबच आहे. काही मला वाटत होतं की हा पण झाला असेल. आणि बघा भात शेती केलेली आहे लोकांनी, काही काही लोकांनी कापली पण आहे. इथे एकदम हे नॅरो होतात, तर मोठ्या फोर व्हीलर आल्या ना तिथून पास व्हायला खूप त्रास होतो. तर हा आहे लाडघर बीच. इकडे तुम्हाला स्टे वगैरेच्या फॅसिलिटी भरपूर आहेत, प्लस इकडे वॉटर स्पोर्ट्स असतात, तर तुम्ही वॉटर स्पोर्ट्स इकडे येऊन एन्जॉय करू शकता. आणि थोडा आयसोलेटेड असतो हा बीच, आणि हा बीच एवढा मोठा नाही आहे, हा छोटा एक बीच आहे. त्यामुळे ह्या ज्या टाईड्स आहेत ना ह्या अशा बाहेरपर्यंत आलेल्या असतात इथे. हे सगळे इकडे होम स्टेज आहेत तुम्हाला, तर इकडे तुम्ही स्टे वगैरे ऑक्युपाय करू शकता येऊन. म्हणजे एकदम स्टे आणि समुद्र जवळ हवा आहे तुम्हाला की रूममधून डायरेक्ट बीचवर, तर हा बीच चांगला आहे. बघा हे असे वॉटर स्पोर्ट्स वगैरे आहेत इकडे, कॅमल राईड, हॉर्स राईड सगळं आहे, जसं मुरुड बीचला काल होतं तसं. पण मुरुड बीच मोठा आहे, भरपूर मोठा आहे मुरुड बीच, कम्पॅरेटिव्हली लाडघर खूप छोटा आहे.
दूर से देखने में गंदा ही है.
बघा अशा प्रकारचा बीच आहे हा, पूर्ण छोटा बीच आहे कम्पॅरेटिव्हली, एवढा मोठा नाही आहे. पण वेव्स वगैरे एन्जॉय करायचा तुम्हाला, समुद्र एन्जॉय करायचा तर बेस्ट आहे place. Plus water sports enjoy करायला मिळतात तुम्हाला इथे. हे बघा तिकडे त्या साईडला, सॉरी तिकडे त्या साईडला सगळे वॉटर स्पोर्ट्स आहेत.
चला आता आपण जाऊया आपल्या मेन टार्गेटला, म्हणजेच जे आपलं कालपासून टार्गेट आहे सुवर्णदुर्ग किल्ला, जो आजपर्यंत मी केला नाही आहे किंवा राधिकाने केला नाही, अर्णवीने केला नाही आहे. तर आता आपण थांबलेलो आहोत मस्तपैकी उसाचा रस प्यायला. आणि हे हा सालदुरे बीच आहे पूर्ण. इकडे पण वॉटर स्पोर्ट्स असतात आणि इथे पण असे प्रीमियम स्टे आहेत. कोस्टल बे आहे, सँड कॅसल आहे, भरपूर असे स्टेज आहेत इकडे. आणि अजून एक स्टे आहे ज्याचं आम्ही प्रमोशन केलेलं आहे इथे.
चलो.
हा, तर आता आपण हर्णैला आलेलो आहोत आणि इथूनच बोट मिळतात सुवर्णदुर्गाला जायला. आता नेमक्या कुठून मिळतात ते माहीत नाही, विचारत विचारत जाऊया. आणि इथे फिश मार्केट पण लागेल संध्याकाळी, म्हणजे दुपारीच लागेल चार वाजता.